दिनांक 31/10/2024 रोजी वेळ 7 वाजता नागापूर गावामधील आनंद हाऊस बिल्डिंग नगर मनमाड रोड जवळ छत्रपती शिवाजी महाराज फटाका मार्केटच्या जाहिरात करणाऱ्या रिक्षा उभी होती. त्या रिक्षाला MS 16 BZ 5991 नंबरच्या गाडीनं प्रशांत सोन्याबापू रोमन याने मागून धडकून पळून गेला. हा प्रकार रिक्षावाल्यानं पत्रकाराला सांगितला. त्यानंतर पत्रकार हा त्याची मेहुणी हे नगर येथे कपडे आणायला चालले असता त्यांना चैतन्य हॉटेलसमोर दर्शना दुकानाजवळच्या तिथे 8 वाजता गाडी दिसली. त्या गाडीमध्ये प्रशांत सोन्याबापू रोमन होता. त्याला विचारपूस केली की तू रिक्षाला धडक देऊन पळून का गेलास असं विचारलं असता प्रशांत सोन्याबापू रोमन यानं दलित समाजाच्या पत्रकाराच्या अंगावर थुंकून जातीवाचक शिवीगाळ करून लाकडी दांड्यानं मारहाण करत असताना पत्रकाराची मेहुणी हिने आरडाओरडा केला असता तिथे असलेले जागरूक नागरिक यांच्या हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रशांत याला मारहाण केली. त्यानंतर तो गाडी घेऊन चैतन्य हॉटेलच्या जवळून पळून जात असताना त्याच्या गाडीला जागृत नागरिकांनी दगड फेकून मारले. त्यामुळे गाडीच्या काचा फुटल्या. नागरिकांनी त्या पत्रकाराचा जीव वाचवला. त्यानंतर MIDC police स्टेशनमध्ये प्रशांत सोन्याबापू रोमन याच्या विरोधात ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल केलेत. ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा रद्द करण्यासाठी पोलीस निरीक्षक माणिक चौधरी याला 2 लाख रुपये देऊन पत्रकाराविरोधात दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. कारण पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हा मटका, गांजा, जुगारीचे अड्डे, बिंगो, सोरट, वैश्या व्यवसाय करणाऱ्या आणि इतर अवैध धंद्यावाल्यांकडून हप्ते घेऊन आश्रय देत आहे. MIDC Navnagapur हद्दीमधील भाजी मार्केटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भाजी मार्केट ह्या नावाला विरोध करून जातीभेद करीत असल्यामुळे पत्रकारानं याच्या विरोधात आवाज उठून अनेक बातम्या प्रसिद्ध केल्या असल्यामुळे पत्रकारांसंगती बऱ्याच वेळा बाचाबाची झाली होती. त्याचा बदला म्हणून पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दलित पत्रकाराविरोधात खोटे गुन्हे दाखल केलेत. हा गुन्हा दाखल करण्याच्या मागे आमदार संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता राहुल कातोरे यांचा हात आहे. MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत असताना त्या ठिकाणी राहुल कातोरे आणि त्यांच्या संगती असलेला एक जण कार्यकर्ते यांनी पोलिसांसमोर यांना धमकी दिली होती की तू प्रशांत सोन्याबापू रोमणवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करशील तर आम्ही पण तुझ्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करू, अशी धमकी ठाणे अंमलदार RV Thorave Chavan police typing करणाऱ्या पोलिसांसमोर दिली होती. कारण राहुल कातोरे हा आमदार संग्राम जगताप यांचा कार्यकर्ता असल्यामुळे याचा MIDC police स्टेशनमधील पोलिसांवर फार मोठा दबदबा आहे. त्यामुळे पोलीस निरीक्षक माणिक चौधरी तपास उपविभागीय पोलीस अधिकारी नगर विभाग यांनी आरोप याकडून 2 लाख रुपये घेऊन खिशात घातल्यामुळे आरोपी प्रशांत सोन्याबापू रोमन याला अटक केली नाही. त्यामुळे आरोपी याने जिल्हा न्यायालयाकडे अटकपूर्व जामीन ठेवलाय. याची सुनावणी 12/2/2025 रोजी आहे. पोलीस अधिकारी हे आरोप्यांकडून 2 लाख रुपये घेऊन ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे आरोप यांना अटक केली नाही तर दलितांवर अन्याय अत्याचार वाढत राहतील अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. Tez Khabar Maharashtra News संपादक शारदा अँतोन गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.